नवीन वर्षाचे तुमचे संकल्प पूर्ण होणार नाहीयेत. आत्तापर्यंत जसं तुम्ही जगत आलात, जी परिस्थिती तुमची आहे ती बदलण्यासाठी नवीन वर्षाचे संकल्प करण्यात येत असतात. म्हणजे तुम्हाला आत्तापर्यंत एखादी गोष्ट आवडत नसेल, ती बदलायची असेल किंवा तुमचं स्वप्न साकार करायचं असेल, अशा प्रकारचे आपण संकल्प करत असतो. पण प्रत्येक संकल्प पूर्ण होतात का? नाही. कारण फक्त संकल्प केल्याने काहीही होत नसतं, त्याकडे वाटचाल करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आतापर्यंत मी देखील बऱ्याच वेळेस संकल्प केलेले आहेत, कोणतंही अजून पूर्णत्वात आलेलं नाही आहे. यावर्षी मी एक संकल्प केला आहे, जे मनात आहे ते बोलून मोकळं व्हायचं, ठेवायचं नाही. ठेवल्याने साचतं आणि नंतर बोचतं. कदाचित माझं बोलणं दुसऱ्याला कोणाला कोरिलेट होऊ शकतं. तो एखाद्या वेळेस तिथे अडकलेला असेल तर त्याला आपल्यासारखं कोणीतरी आहे हा दिलासा तरी मिळेल. खूप दिवसापासून स्टोरी टेलिंग, शायरी, पोएट्री ह्या गोष्टी करायच्या होत्या, पण लोकं काय म्हणतील ही भीती मनात होती, अजूनही आहे. पण इतक्या वर्षापासून तोच तोच विचार करून विशेष काही घडलेलं नाही आहे. मग आता करून बघूया, काही फरक पडला तर.